नमस्कार. श्री साई प्रतिष्ठान पुणे या संस्थेच्या वतीने आयोजित केलेल्या ऑनलाईन काव्यसंमेलनामध्ये मी त्रिशला शहा मिरज येथून सहभागी होत आहे. मी धन्यवाद देते माननीय डॉक्टर संजयभाई चौधरी यांना की जे नेहमीच असे उपक्रम राबवून आम्हाला अशी संधी देत असत. तर आजच्या या माझी कविता या सदरामध्ये मी माझी स्वरचित रचना एक विडंबित गीत म्हणून सादर करीत आहे. जरी काठी छान रंग हिरवागार, जरी काठी छान रंग हिरवागार, राया मला एक पैठणी आण, राया मला एक पैठणी आण. जरी काठी छान रंग हिरवागार, राया मला एक पैठणी आण, राया मला एक पैठणी आण. पैठणीच्या पदराला मोरांची जोडी, पैठणीच्या पदराला मोरांची जोडी, जरीच्या त्या काठावर सोन्याची नक्षी, हिरव्या पैठणीला हवा पदर लाल लाल, राया मला एक पैठणी आण, राया मला एक पैठणी आण. गळ्यामध्ये घालावया कोल्हापुरी साज, गळ्यामध्ये घालावया कोल्हापुरी साज, कानामध्ये शोभतील झुमके निवेल, कमरेला हवा माझ्या कमरपट्टा छान, राया मला एक पैठणी आण, राया मला एक पैठणी आण. अशी नवी पैठणी नेसीन मी बाई, अशी नवी पैठणी नेसीन मी बाई, केसामध्ये माळेन बोलीची वेणी, साज शृंगार केला मी तुमच्यासाठी खास, राया मला एक पैठणी आण, राया मला एक पैठणी आण. फिरावया जाण्यासाठी मागवा एक गाडी, फिरावया जाण्यासाठी मागवा एक गाडी, नटून थटून बसेन तुमच्या शेजारी, नटून थटून बसेन तुमच्या शेजारी, दोघे मिळून जाऊया सिमल्याला, आज, राया मला एक पैठणी आण, राया मला एक पैठणी आण. जरी काठी छान रंग हिरवागार, जरी काठी छान रंग हिरवागार, राया मला एक पैठणी आण, राया मला एक पैठणी आण. धन्यवाद.